नमस्ते श्री स्वामी समर्थ सर्वांना आज आपण कापराचे फायदे जाणून घेणार आहोत चला तर सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध राहते सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापऱ्याचे काही तुकडे घेऊन त्या ठिकाणी ठेवा तो कापूर काही दिवसांनी संपला की तिथे कापूराचे नवे तुकडे टाकावेत असे केल्याने वास्तुदोष हळूहळू दूर होतील तीन तुम्ही लोकांना असे म्हणताना ऐकले असेल की त्यांच्याकडे पितृदोष किंवा कालसर्पदोष आहे त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही राहू आणि केतू या ग्रहांमुळे दोष होतो या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळ संध्याकाळ आणि रात्री घरामध्ये तीनही वेळा कापूर जाळावा चार शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापूर तेल आणि चमेलीचे तेल काही थेंब टाका त्यानंतर आंघोळ करा असे केल्याने शनिदोष दूर होईल राहू केतूलाही त्रास होणार नाही पाच धार्मिक मान्यता अशी आहे की वैवाहिक जीवनात पत्नीमध्ये सामंजस्य चांगले चालत नाही तर आपल्या बेडरूममध्ये कापूर ठेवा आणि काही दिवसांनी बदलत राहा असे केल्याने पती पत्नीचे नाते चांगले होऊ लागते सहा जर तुम्हाला झोपताना भयानक स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्रीस्वामी समर्थ